ती स्त्री आहे, ती काहीही करू शकते. ती अल्फ्रेड टॉवरपेक्षा उंच ब्रिज सुद्धा बांधू शकते. नक्की घटना काय सांगतो. तर हा डोळ्याला थक्क करणारा ब्रिज जम्मू काश्मीरमधील चिनाब नदीवर बांधला गेलाय. chenab bridge हा एक हजार तीनशे पंधरा मीटर लांब आणि तीनशे एकोणसाठ मीटर उंच इतका विशाल आहे आणि हा ब्रिज अल्फ्रेड टॉवरपेक्षा पस्तीस मीटर उंच आहे. बरं, हा चमत्कार एका स्त्रीने करून दाखवलाय. त्या स्त्रीचं नाव आहे माधवी लाथा. माधवी लाथा ह्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स बेंगलोर येथे प्राध्यापिका आहेत. त्यांनी सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये पीएच डी सुद्धा केली. या प्रकल्पात माधवी लाथा यांनी प्रकल्प सल्लागार म्हणून काम केलंय. पण हा प्रकल्प मुळातच सोपा नव्हता. आकाशाला भिडणारी उंची, खडकांची विषम रचना, खराब वातावरण, जोरदार वाहणारे वारे आणि त्या भागातील भूकंपाचा धोका ह्यामुळे हा प्रकल्प पूर्ण होईल का याची मुळातच खात्री नव्हती. पण सतरा वर्षाच्या तपश्चर्येनंतर, हजारपेक्षा जास्त दिवसांच्या मेहनतीनंतर त्यांनी हे स्वप्न सत्यात उतरवलंय. पाऊस आणि वाऱ्यासमोर स्वप्न डगमगली नाहीत आणि चिनाब पूल उभा राहिला. तर ही होती माधवी लाथा यांची गोष्ट. भारतीय असाल तर ही व्हिडिओ नक्की शेअर करा आणि माहिती आवडली असेल तर संवाद सेतूला फॉलो सुद्धा करा.